सो फायनली मोबाईल हातात आला आणि Unboxing करायला मी सुरुवात केली.
मोबाईल घेतला त्यामुळे ऑफरमध्ये त्यांनी, कारण मोबाईल सोबत ना अडॅप्टर नाही आहेत, सो आपल्याला ऑफरमध्येच अडॅप्टर पण मिळालं. ट्वेंटी फाय वॅटचं असणार आहे आणि आपला मोबाईल आहे, मोबाईल जो आहे आपला तो असणार आहे. उद्यापासून आपल्या जे काही नवीन ब्लॉग असतील ते या मोबाईलवरती येतील आणि याच मोबाईलमुळे आज आपल्याला जो काही कॉन्फिडन्स आलाय तो याच मोबाईलमुळे आलाय. सो त्याच्यामुळे हा मोबाईल पण आपल्या जवळच असणार आहे. शूट करून बघतोय नाईटला व्हिडिओ वगैरे कसा येतोय ते चेक करूयात आपण आता. दादा ते पण बघतायत वगैरे. जय शिवराय, सर्वांचं आपल्या नवीन ब्लॉग मध्ये स्वागत आहे. आपण आज या ठिकाणी बघू शकता तुम्ही सॅमसंग स्टोअरला आलेलो होतो आणि खूप दिवसांपासून आपल्याला ब्लॉगिंगसाठी मोबाईल घ्यायचा होता. सो फायनली आपण आलोय. काल येऊन गेलो मी इथे आणि मोबाईल वगैरे बघून ठेवलेला होता. सो आज आपण या ठिकाणी आलो. बाहेरून व्हिडिओ काढूनच आलो होतो, बट मॉलमध्ये आल्यानंतर सिक्युरिटी त्यांनी परमिशन वगैरे नसते आपल्याला या ठिकाणी. सो त्याच्यामुळे आपण खालचा व्हिडिओ तर काही घेतला नाही टेक वगैरे. बघूयात आता मोबाईल बघितलेला आहे आपण. ताईं ते तिकडे बसले आहेत, आपण थोडीशी प्रोसेस वगैरे करूयात, भेटूयात थोड्या वेळानंतर आपण. सो फायनली प्रोसेस वगैरे झाली आपली. दादा ते प्रोसेस वगैरे करतायत. मोबाईल पण झालेला आहे आपला. आपण आता थोड्याच वेळात Unboxing करूयात मोबाईलला आपल्या. कोणता मोबाईल असणार आहे, मोबाईल Unboxing करण्यापूर्वी सांगू शकता तुम्ही की कोणता मोबाईल वगैरे घेतलाय आपण ते. सॅमसंग स्टोअरला आलेले आहेत आपण, बघू शकता. यापैकीच एक मोबाईल असणार आहे आपला. बघूयात आपण आता Unboxing वगैरे करूयात.
सो फायनली मोबाईल हातात आला आणि Unboxing करायला मी सुरुवात केली. आयुष्यामध्ये एवढा महाग मोबाईल पहिल्यांदाच घेतला असेल, पण नक्की ही गोष्ट गर्वाने सांगू शकतो की आतापर्यंत जेवढेही मोबाईल घेतले असतील प्रत्येक मोबाईल हा स्वतःच्या पैशानेच घेतला आहे. कारण त्याला एक कारण आहे, आईवडिलांचा आशीर्वाद आणि आईवडिलांची पुण्याई. कारण आईवडिलांनी एवढं सक्षम करून ठेवलं आहे की कोणतीही वस्तू जर मला घ्यायची असेल तर ती मी स्वतःच्या पैशाने घेऊ शकतो. खूप छान वाटतंय, नवीन मोबाईल आलेला आहे आपल्यापाशी.
सो फायनली मोबाईल ऑन झालाय आपला. सो फायनली मोबाईल आपला आलेला आहे, Unboxing केली आणि मोबाईल सोबत ना एक कॉर्ड आलेली आहे आणि त्याच्याच सोबत आपल्याला मोबाईल घेतला त्यामुळे ऑफरमध्ये त्यांनी, कारण मोबाईल सोबत ना अडॅप्टर नाही आहेत, सो आपल्याला ऑफरमध्येच अडॅप्टर पण मिळालं. ट्वेंटी फाय वॅटचं असणार आहे आणि आपला मोबाईल आहे, मोबाईल जो आहे आपला तो असणार आहे S twenty four. So हा आपला या मोबाईलमधला आज शेवटचा ब्लॉग असणार आहे आणि उद्यापासून आपण याच मोबाईलमध्ये ब्लॉगिंग वगैरे करणार आहोत. सो फायनली मोबाईल आलाय आपला. आता आपण बघूयात स्क्रीन गार्ड वगैरे आणि त्याला कव्हर वगैरे लगेच टाकून घेऊयात, कारण कसं आहे सेफ्टी महत्वाची आहे. सो आता जाणार आपण स्क्रीन गार्ड वगैरे आणि कव्हर वगैरे, बॅक कव्हर वगैरे त्याला लावणार आपण. सो सॅमसंग स्टोअरला वेस्टर्न मॉल या ठिकाणी आलो होतो आपण. चला शेवटी फायनली मोबाईल आलाय आपला, आपण जाऊयात आता. चला जाऊयात आपण आता, बघूयात आपण स्क्रीन गार्ड वगैरे आणि आपण बॅक कव्हर वगैरे लावून घेऊयात, कारण सेफ्टी खूप महत्वाची आहे. आधी सेफ्टी वगैरे साठी आधी लावूयात. ठीक आहे, चला भेटूयात थोड्या वेळानंतर. चला आपण आता दुकानावरती आलोय. स्क्रीन गार्ड आणि बॅक कव्हर वगैरे लावून घेणार आपण. दादा आपल्याला एस ट्वेंटी फोर साठी आपण ऑलरेडी आता काढून ठेवले ते कव्हर वगैरे ते. सो दादा ते लावतील आता या ठिकाणी. स्क्रीन गार्ड लावताना फक्त लिक्विड नका टाकू, कारण लिक्विडने कसं होतं स्क्रीन गार्ड आहे ना आपला जो थोडासा खराब वगैरे होऊन जातो. Yes done. चला दादा त्यांनी मस्त स्क्रीन गार्ड लावायला घेतलंय. आधी जे काही डस्ट वगैरे असतील ते प्रॉपर क्लीन वगैरे करून घेत आहेत. चला सो फायनली आपला मोबाईल झालाय तयार. उद्यापासून आपल्या जे काही नवीन ब्लॉग असतील ते या मोबाईल वरती येतील. हा शेवटचा ब्लॉग असणार आहे आपल्या या मोबाईलचा. म्हणजे ज्या दिवसापासून ब्लॉगिंग स्टार्ट केली त्या दिवसापासून आपण याच मोबाईलनं ब्लॉगिंग वगैरे करतोय आणि याच मोबाईलमुळे आज आपल्याला जो काही कॉन्फिडन्स आलाय तो याच मोबाईलमुळे आलाय. तो त्याच्यामुळे हा मोबाईल पण आपल्या जवळच असणार आहे. सर्व कामं वगैरे याच मोबाईलला होतील, फक्त आपली ब्लॉगिंग वगैरे त्या ठिकाणी चालणार आहे, कारण सगळ्या गोष्टी आपल्या जुन्या मोबाईलवरच असणार आहेत. सो कारण याच मोबाईलमुळे आपल्याला कॉन्फिडन्स बिल्ड झालाय आपला. सो त्याच्यामुळे मी त्याला रिप्लेस वगैरे तर काय केला नाही, आपल्या जवळच असणार आहे तो मोबाईल वगैरे. चला बघूयात आपण स्क्रीन गार्ड वगैरे लावतात दादा त्यांना.
चला मस्तपैकी, कारण सेफ्टी खूप महत्वाची आहे मोबाईलसाठी. चलो फायनली डन. सो चला फायनली झालाय मोबाईल तयार. खूप छान कव्हर आहे आणि एकदम स्वस्त भावामध्ये आपल्याला बॅक कव्हर आणि स्क्रीन गार्ड पण लावून दिलं दादाने. सो चला आपण आता पे वगैरे करूयात आणि जाऊयात रूम वरती. स्क्रीन गार्ड वगैरे समोरूनच स्क्रीन गार्ड वगैरे लावलं आणि त्याच्या बाजूला मेस वगैरे म्हटलं चला लगेच टिफिन पण घेऊन घेऊयात, कारण परत रूमवरून येण्यासाठी दादांते पण आता जेवण करून उठलेत वाटतं. चला आपण, आमचा गौरव आहे मोबाईल बघतोय आपला, त्याने एक दोन फोटोशूट वगैरे केलेत आपले न्यू मोबाईल मध्ये. चला आपण आता टिफिन वगैरे घेऊया तिथनं आणि रूमवरती जेवणला जाणार आहोत आपण. चला रूमवरती आलोय, टिफिन वगैरे घेऊन आलो. म्हटलं चला आता बारा वाजून गेलेत, जेवण पण करून घेऊयात म्हटलं आता, पण अजून नाही करणार जेवण, थोड्या वेळात करूयात. आता सध्या मी मोबाईलच्या काही सेटिंग्स वगैरे असतील ते करणार, नंतर मग आपण जेवण वगैरे करूयात. ठीक आहे, चला भेटूयात थोड्या वेळानंतर. सेटिंग वगैरे केली मोबाईलची आणि जेवण वगैरे केलं आणि नंतर फ्रेश वगैरे झालो. चला म्हटलं आता आपल्याला क्लासवर जावं लागेल, कारण तीन वाजून गेले आहेत. सो निघूयात आपण आता क्लासवरती.
आज दिवसभर आपल्याला लेक्चर वगैरे होते, त्याच्यामुळे मध्ये व्हिडिओ शूट वगैरे करायला वेळ मिळालाच नाही. डायरेक्ट सहा वाजेनंतर आलो ऑफिसमध्ये, तेव्हाच मग थोडासा व्हिडिओ वगैरे टेक घेतला मी. मस्तपैकी लाईट्स वगैरे ऑफ ऑन करून दिलेले होते आणि सगळेजण मस्त बसलेले होते. टीचर्स लोक बाकीचे गेलेले होते घरी, ज्यांचे लेक्चर वगैरे झाले त्यांचे. चला म्हटलं आता आपण पण निघूयात थोड्या वेळात, कारण आपले पण लेक्चर वगैरे झालेले आहेत. सो मग मी मस्तपैकी बॅग वगैरे उचलली आणि निघूयात म्हटलं आता. सर वगैरे त्यांचं डिस्कशन वगैरे चालू होतं, I think online lecture वगैरेचं डिस्कशन आहे. सगळ्यांना बाय वगैरे केलं आणि नंतर मग थंब वगैरे करून घेतलं, कारण घरी जाताना थंपिंग वगैरे करावे लागते. सो चला बाय बाय, भेटूयात आपण थोड्या वेळानंतर.
रूमवरती पोहोचलो आताच, क्लासवरून आलो. सो आता थोडंसं आपण फ्रेश वगैरे होऊयात आणि टिफिन वगैरे ना आताच घेऊन आलो मी तिकडनं. म्हटलं परत खाली जाण्यापेक्षा तिकडनं येतानाच टिफिन वगैरे पण घेऊन आलो. आता मस्तपैकी आधी फ्रेश होऊयात आणि नंतर जेवण वगैरे केलं की जेवण वगैरे करून थोडंसं खाली फिरायला जाणार आहे. नंतर मग आपण आपलं एडिटिंगचं काम जे असतं ते आपण कंप्लीट वगैरे करूयात. ठीक आहे, भेटूयात थोड्या वेळानंतर. जेवण वगैरे झालं, फ्रेश वगैरे झालो, आता थोडंसं खाली फिरायला जाणार आहेत आम्ही. चला दादा ते बाहेरच आहेत.
झाले रेडी? चलो, दादा ते मस्त तयार वगैरे झालेत. सो न्यू मोबाईल आहे ना? नाही, सुरुवात त्याची न्यू ब्लॉग मध्ये उद्यापासून सुरुवात करायची त्याची. सो चला जाऊयात आपण फिरायला. न्यू मोबाईल मध्ये आपण थोडंसं सेटिंग वगैरे पण बघतोय, अं, कारण व्हिडिओ वगैरे शूट करून बघतोय. नाईटला व्हिडिओ वगैरे कसा येतोय ते चेक करूयात आपण आता. दादा ते पण अं, बघतायत वगैरे. चला जाऊयात आपण आता, थोडस अजून पुढे जाणार आहोत आपण.
अरे हे काय रे हाय एफिशियन्सी?
अं, दादा ते मस्तपैकी व्हिडिओ मध्ये अं, काही सेटिंग्स वगैरे असतात ते थोडस बघतायत. सो कारण कसं असतं, अजून बऱ्याच सेटिंग आपल्याला इथे माहित नाहीत. सो युट्यूबला वगैरे पण आपण व्हिडिओ वगैरे बघूयात, त्याच्यामध्ये अजून आपल्याला कळेल की सेटिंग वगैरे काय आहेत ते. त्याच्यानुसार आपण त्याच्या सेटिंग वगैरे प्रॉपर करूयात. आज जस्ट फक्त टेस्टिंग वगैरे करत होतो आम्ही. येताना पण अं, त्या मोबाईलमध्ये व्हिडिओ वगैरे शूट केला. खूप छान अल्ट्रा वाईड अँगल जो आहे ना तो इतका छान अं, येतोय, म्हणजे आजूबाजूच्या आपल्या बॅक साईडचा ना पूर्ण पार्ट कव्हर होऊन जातो त्याच्यामध्ये आणि इतकी छान क्वालिटी येते की खूपच छान. चला, अं, आलोय दादा, बऱ्याच दूर फिरत वगैरे आलो. समोर अं, निंबू सोडा वगैरे भेटतो. म्हटलं चला निंबू सोडा वगैरे घेऊयात आपण. अं, आता थोडस निंबू सोडा वगैरे घेऊयात आणि नंतर मग पुन्हा आपण रूमवरती जाणार आहोत. मेडिकलवर जात आहेत का? चल ना, निंबू सोडा पिऊन घेऊयात आधी. सो चला आपण निंबू सोडा वगैरे घेऊयात. चला, अं, निंबू सोडा वगैरे पिलं दादा, त्यांनी पिलंय, अं, ते पे वगैरे करतायत. सो आजचा ब्लॉग आपण अं, इथं स्टॉप करतोय. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटूयात नेक्स्ट ब्लॉग मध्ये आपण न्यू मोबाईल सोबत. चलो, thank you so much for watching, bye bye.